तर पुष्पा टूनी सरकार आणायचं कसं? ते सरकार पुष्पा टूनी आणलेलं आहे. तर महाराष्ट्राचा पुष्पा टू कोण किंवा देशाचा पुष्पा टू कोण हे मला सांगायची गरज नाही.
आणि अडाणी यांची भेट झाली.
आता सरकारच महाराष्ट्र असेल की देशातला, हे तुम्ही पुष्पा पिक्चर पाहिलाय, पुष्पा
टू याला.
पुष्पा टू, तर पुष्पा टूनी सरकार आणायचं कसं? ते सरकार पुष्पा टूनी आणलेलं आहे. तर महाराष्ट्राचा पुष्पा टू कोण किंवा देशाचा पुष्पा टू कोण हे मला सांगायची गरज नाही.
भाऊ, बेळगावला जाणाऱ्या
काल दिल्लीत काल
परभणी परभणीमध्ये तणाव आहे काही भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या याच्यावरून.
मराठी
मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
भाऊ, बेळगावला जाणाऱ्या मराठी भाषिकांना जे आहे ते अडविलं जातं.
काल दिल्लीत
तिथं तुमची सरकार आहे, तुमचे मुख्यमंत्री आहेत, मात्र मराठी माणसावर अन्याय होतो आणि उबाठानं देखील या बाबतीत तक्रार केली.
हरवलं जातं म्हणजे बघा, हा हा वाद जुना वाद आहे. गेले अनेक वर्षापासून सरकार भारतीय जनता पक्षाची होती, केंद्रात होती, राज्यातही होती, कर्नाटकामध्ये, तरी पण हा वाद सुटलेला नाही. कारण यावरचा संपूर्ण वादावर पडदा टाकण्याचा, त्याला केंद्रशासित प्रदेश करा किंवा स्वतंत्र ती गावं जी मराठी भाषिक आहेत ते महाराष्ट्रात द्या, काही गावं कर्नाटकाची आहेत ती महाराष्ट्र केंद्रात या बेळगावला द्या, कर्नाटकाला द्या, हे सगळे वाद आहेत. हे वादावर शेवटचा अंतिम निर्णय आणि तो घेण्याचा अधिकार मला वाटतं की केंद्र सरकारला आहे. आणि केंद्र सरकारने लक्ष घातलं तर हा मुद्दा कायमचा सुटू शकतो, पण ते घालत नाहीत. कोणतीही सरकार महाराष्ट्रामध्ये, देशा राज्यामध्ये, आपल्या कर्नाटकामध्ये आलेली, ज्या ज्या वेळेस एकाच पक्षाची सरकार होती त्याही वेळेस हा मुद्दा सुटलेला नाही. त्यामुळे मी यावर अधिक भाष्य करण्यापेक्षा अमित शहानी आणि नरेंद्र मोदीजींनी जर लक्ष घातलं तर हा प्रश्न चुटकीसरशी सुटू शकतो असं मला वाटतं.
काल.